खारघर सेक्टर पाच सोशल प्लॉटवर बेकायदेशीररित्या उभी करण्यात आलेल्या इमारतीवर सिडकोची तोडक कारवाई. खारघर सेक्टर पाच मध्ये विकासकाने सिडकोच्या सोशल प्लॉटवर अनधिकृतपणे सहा मजली इमारत उभी केली आहे. विकासकाने या इमारतीमधील दहा ते बारा घरे विकली असून यामध्ये काही लोक राहत होते तर काही लोकांचे बुकिंग घेण्यात आले होते. कारवाईची कोणतीही कल्पना नसल्याने इमारतीत वास्तव्यास असलेल्या रहिवाशांचे हाल झाले असून बाहेर काढण्यात आलेल्या सामानासोबत रहिवाशांना रस्त्यावर बसावे लागले आहे. या इमारतीवर विकासक अजून दोन मजले वाढवण्याचा प्रयत्न करत होता. सिडकोने या इमारतीला दोन हजार पंधरामध्ये नोटीस बजावली होती. दोन हजार सोळावा त्याचं निष्कर्षण करण्यात आलं होतं, पण तरीसुद्धा त्यांनी पुन्हा बांधकाम सुरू केलं. वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी ॲप्लिकेशन करून ही कारवाई कशी रोखता येईल यासाठी प्रयत्न केले होते, परंतु या सगळ्या प्रक्रिया पूर्ण केलेल्या आहेत आणि त्यानंतर ही तोडक कारवाई आज या ठिकाणी घेण्यात आली आहे. सुरेश मेंगडे, मुख्य दक्षता अधिकारी, नागरिकांना आवाहन करत आहेत की त्यांनी कृपया अशा बेकायदेशीर इमारतींमध्ये खात्री न करता आपले कष्टाचे पैसे भरू नयेत.
या ठिकाणी आपण पाहताय पाठीमागे एक विकासकानं बेकायदेशीररित्या सिडकोचा जो हा सोशल प्लॉट आहे, टोटल सात हजार नऊशे स्क्वेअर मीटर नऊ हजार सातशे स्क्वेअर मीटरचा प्लॉट आहे, ज्याच्यावर त्यांनी साधारणतः आठशे सत्तर स्क्वेअर मीटरवर बांधकाम केलेलं आहे. शंभरपेक्षा जास्त फ्लॅट आहेत. वरती अजून दोन माळे चढवण्याच्या बेतामध्ये ते होता. दहा बारा लोकांना या ठिकाणी त्यांनी बुकिंग दिलेलं होतं आणि टेम्पररी काही लोक या ठिकाणी राहायला आली होती. दोन हजार पंधरा साली सिडकोनं त्यांना नोटीस बजावली होती. दोन हजार सोळाला त्याचं निष्कासन करण्यात आलं होतं, पण तरीसुद्धा त्यांनी पुन्हा बांधकाम सुरू केलं. वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी ॲप्लिकेशन्स करून ही कारवाई कशी रोखता येईल यासाठी प्रयत्न केले होते, परंतु या सगळ्या प्रक्रिया सिडकोनं पूर्ण केलेल्या आहेत आणि त्यानंतर ही डिमॉलिशन ड्राईव्ह आज या ठिकाणी घेतलेला आहे. शासनाच्या शंभर दिवसाच्या कृती कार्यक्रमामध्ये आजपर्यंत आम्ही आमच्या अतिक्रमण विभागानं शंभर बिल्डिंगा जमीनदोस्त करून त्या शंभर ठिकाणी कंपाऊंड केलेला आहे. माननीय सिडकोचे व्यवस्थापिका संचालकांकडनं पुरेसं मनुष्यबळ या ठिकाणी उपलब्ध केले. पोलीस दलांच्या मदतीनं अशा प्रकारच्या संपूर्ण बेकायदेशीर इमारती जमीनदोस्त करण्याचा कार्यक्रम सिडको राबवत आहे. इथलं आपण काम पाहू शकता की अत्यंत निकृष्ट दर्जाचं हे काम आहे आणि ही बिल्डिंग आठ दहा वर्षात सुद्धा खाली येऊ शकते असं आमच्या इंजिनिअरिंग डिपार्टमेंटचं म्हणणं आहे. हा संपूर्ण प्लॉट हा पब्लिकसाठी सोशल युटिलिटी प्लॉट आहे आणि त्याच्यावर याप्रमाणेच पाठीमागेही काही बांधकाम आहे, हेही निष्कासित करण्यात येईल. नागरिकांना आमचं आव्हान आहे की त्यांनी कृपया अशा बेकायदेशीर इमारतींमध्ये खात्री न करता आपले कष्टाचे पैसे गुंतवू नयेत.